बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दसऱ्याच्या मुहूर्तावर माजी आमदार राजन तेलींनी ठाकरेंची साथ सोडत शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. यानंतर पत्रकारांशी बोलताना ते काय म्हणाले पाहूया.
अखेरकार तुम्ही हाती घेतलाय, कसं वाटतंय? आणि दसरा मेळावा निमित्त 3.5 मुहूर्तांपैकी एक.
एकदम आज मुहूर्तावर कोकणात शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठीच कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यात आज शिवसेनेचे जास्त आमदार आहेत आणि त्यांच्याबरोबर राहून चांगलं काम करायची एक संधी या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिले, म्हणून मनापासून सगळ्यांना धन्यवाद.
पण तुम्ही फार जास्त बोलत नाही पण काम करून दाखवता. काय कारण काय होतं नेमकं पक्ष सोडण्यामागचं?
नाही, माझं एक म्हणजे कोणाशी भांडण नाही आहे, आज लोकांसाठी काम करायचं.
हां,
त्याचबरोबर निलेश राणे हे यांच्याबरोबर काम करायला आवडेल, उदय सामंत आहेत, दीपक केसरकर आहेत, सगळ्यांबरोबर व्यवस्थित काम करता येईल हीच भावना आहे. बाकी दुसरं
कोकणाचं चित्र नेमकं कसं पाहता?
आणि आता ठाकरे गटावर कसली नाराजी सर? कारण
नाही, माझी नाराजी कोणावरच नाही, बिलकुल नाराजी नाही.
कारण काय मग पक्ष सोडण्याचं कारण काय सर?
तुम्हाला साईड लाईन केलं होतं अशी पण चर्चा होती मध्यंतरी.
नाराजी काय नाही, नाही नाही साईड लाईन नाही की तिथे संघटना जी बांधायला पाहिजे होती त्याला संधी मिळत नव्हती, बाकी दुसरं काय नव्हतं.
अच्छा, आता या ठिकाणी आल्यात एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात संघटना बांधता येईल असं विश्वास आहे?
100%. कारण काय आता आमच्या जिल्ह्यातले 2 आमदार हे एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच आहेत आणि रत्नागिरीत तर सगळेच आहेत, त्याच्यामुळे तो प्रश्न येणार नाही. कोकणातल्या दोन्ही जिल्ह्यात चांगलं काम करता येईल, जुने सगळे मित्र मिळाले याचा आनंद आहे आणि मुहूर्त पण चांगला मिळाला आहे दसऱ्याचा, त्यामुळे तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा.
हां, नक्की.
चर्चा दुसरी अशी होती की तुम्ही भाजप च्या सोबत देखील संपर्कात होता, एकूण काय त्याच्या संदर्भात?
नाही नाही, मी चर्चा म्हणजे माझे सगळ्याच पक्षात चांगले संबंध आहेत, त्यामुळे काय विषय तसा नाही आहे. पण ज्या मंडळींनी संपर्क साधला आणि शेवटी काम करायला कुठे चांगली संधी या दृष्टिकोनातून केला, बाकी काही विषय कोणाशी नाराजी असण्याचं कारण नाही, सगळेच चांगले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.